नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. बघा, ह्यामध्ये मी काही शब्द देणार आहे. ह्या शब्दांचे नियम तुम्ही तोंडपाठ करा. बघा, हे शब्द कुठले आहेत? ॲगो आणि बिफोर. मग ॲगो कुठं वापरायचं आणि बिफोर कसं वापरायचं, त्याचे काही नियम आहेत, ते तुम्हाला सटीकपणे सांगणार आहे. जसं की आफ्टर आणि आफ्टरवर्ड्स. नंतर आहे एनिथिंग आणि समथिंग. एनिथिंग आणि समथिंग कुठं वापरायचं, त्याचे काही नियम आहेत. ओके, एक्झाम्पल्स थ्रू मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, हे लेक्चर तुम्ही पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येईल. बघा, त्यातलं एकही सेशन किंवा एकही शब्द तुम्ही मिस आउट करू नका, कारण की हे बोलण्यासाठी आणि ग्रामरसाठी खूप महत्वाचं आहे. बघा, पहिला जो नियम आहे तो दोन मधला आहे. कशाचा आहे? ॲगो आणि बिफोर. बघा, ॲगो आणि बिफोर दोन्हींचा अर्थ काय? पूर्वी किंवा अगोदर असा होतो. आता ॲगो कुठं वापरायचं? बघा, ॲगोमुळे आतापासून मागील काळाबद्दल बोध होतो. जसं की बघा, आपण ज्या स्टोरीज ऐकलेल्या आहेत राजांचे, म्हणजे राजाचे, लॉंग लॉंग ॲगो आहे की नाही, त्यावेळेस काय वापरायचं तिथं? ॲगो वापरायचं. तिथं तुम्ही आहे ना बिफोर नाही वापरू शकत. आता बिफोर कुठं वापरायचं? बिफोर हा शब्द भूतकाळ व भविष्य काळाबद्दल त्याची बोध किंवा माहिती सांगतं. बघा, long long ago, long long ago there was a king. There was a म्हणजे खूप वर्षापूर्वी एक राजा होता. ओके, आता नंतर बिफोरचं पहा. बिफोरचे तीन अर्थ होतात. पहिला अर्थ आहे पूर्वी, दुसरा अर्थ आहे समोर, सॉरी, पूर्वी आणि अगोदर. ओके, आणि समोर. आता बिफोरचा बघा. Before, sorry, think before speak म्हणजे बोलण्यापूर्वी विचार करा. ओके, आता समोरचा, He stood before the shop म्हणजे तो दुकानासमोर उभा राहिला. मग बघा, हे तुमचे बिफोर आणि ॲगो मधलं तुम्हाला डिफरन्स बिटवीन मी करून दिलेले. पहा, ह्याच्यानंतर शब्द येतो तुमचा आफ्टर आणि आफ्टरवर्ड्स. हे लक्षात आलं तुमच्या? जेव्हा तुम्हाला खूप काळाबद्दल सांगायचं असेल तेव्हा ॲगो आणि थोड्या बहुत काळासाठी सांगायचं असेल तर बिफोर. थोडक्यात सांगतो. त्याच्यानंतर आहे आफ्टर आणि आफ्टरवर्ड्स. आफ्टर अँड आफ्टरवर्ड्स. बघा ह्यांचा नियम. आता आफ्टर म्हणलं तर काय बघा, आफ्टर नंतर नेहमी बघा, ह्या आफ्टर नंतर नेहमी तुम्हाला काय नाम किंवा सर्वनाम, नाम, सर्वनाम, क्रियापद. आता क्रियापद कसं येणार? तुम्हाला क्रियापदाला ING लावायचे. बघा, आफ्टरचे दोन अर्थ होतात. पहिला आहे नंतर आणि नंतर आहे मागावर असणे. काय आपण म्हणतो ना की पोलीस याच्या मागावर आहे, तर पोलीस is, sorry, एक पोलीस असेल तर इज, अनेक असतील तर आर. ओके, आपण असं म्हणू शकतो कॉप्स आर आफ्टर हिम, म्हणजे पोलीस त्याच्या मागावर आहेत. आलं लक्षात? आणि नंतरचा एक अर्थ होतो नंतर आफ्टरचा, मग तो कसा, त्याच्यानंतर तुम्ही नाम, सर्वनाम आणि क्रियापदाला ING. जसं की पहा, It is not good to run after a meal, म्हणजे जेवणानंतर पळणं हे चांगलं नाही. काय? पळणं. इथं तुम्हाला काय करायचं, आफ्टर असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला नाम, सर्वनाम किंवा आफ्टर हिम त्याच्यानंतर, आफ्टर गोईंग गेल्यानंतर, आफ्टर स्पीकिंग बोलल्यानंतर. आलं लक्षात? आता आफ्टरवर्ड्स म्हणलं तर ह्याच्या पुढे तुम्हाला नाम किंवा सर्वनाम असं काही येत नाही, लक्षात ठेवा. ओके, एक्झाम्पल घ्या. It is not good to have food and bath immediately afterwards. काय? It is not good to have food and bath immediately afterwards, म्हणजे हे चांगलं नाही. टू have food म्हणजे आंघोळ करणं, सॉरी, फूड घेऊन लगेच आंघोळ करणं हे चांगलं नाही. काय म्हणजे आंघोळ म्हणजे जेवण केल्यानंतर आंघोळ करणं योग्य नाही लगेच. ओके, म्हणजे इथं आफ्टरवर्ड्सचा अर्थ काय, नंतर, ह्याचा बी अर्थ नंतर होतो, पण ह्या नंतर आणि ह्या नंतर मध्ये फरक आहे. या आफ्टर नंतर तुम्हाला काय करायचंय, नाम, सर्वनाम आणि क्रियापदाला ING वापरायचंय. ह्या आफ्टरवर्ड्स नंतर तुम्हाला काही वापरायचं नाही. ओके, त्याच्यानंतर आहे एनिथिंग. बघा, हे नियम खूप महत्वाचे आहेत, माहिती असेल तर तुमचं कन्फ्युजन कधीच होणार नाही या शब्दांमध्ये. ओके, त्याच्यानंतरचा नियम आहे एनिथिंग आणि समथिंग. काय? एनिथिंग, एनिथिंग something. बघा, एनिथिंगचा उपयोग कुठं होतो? नकारार्थी वाक्यात. काय? निगेटिव्ह सेंटेन्समध्ये एनिथिंगचा वापर होतो. आणि समथिंगचा पहा कुठं होतो? होकारार्थी वाक्यात, म्हणजे पॉझिटिव्ह वाक्यात. बघा एक्झाम्पल्स लक्षात ठेवा, एनिथिंगचा वापर हा नेहमी निगेटिव्ह आणि समथिंगचा वापर हा नेहमी पॉझिटिव्ह मध्ये. I think he will not do anything. I think he will not do, तो मला वाटतं तो काही करणार नाही. एनिथिंगचा अर्थ काही, समथिंगचा पण अर्थ काय होतो? काही. बघा, he will surely do something. ती नक्की काहीतरी करेल किंवा करणार. दोन्हींचा अर्थ काय? काही, पण वापर वेगवेगळा. हा निगेटिव्ह, हा पॉझिटिव्ह मध्ये होतो, म्हणजे होकारार्थी वाक्यामध्ये. त्याच्यानंतर आहे बिटवीन आणि अमॉंग. बघा, खूप छान आहेत हे. तुम्हाला यांचा वापर जर कळला तुमच्या वाक्यरचना कधीच चुकणार नाहीत. ओके, हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे पहा बिटवीन आणि अमॉंग. बघा, बिटवीनचा अर्थ काय? दोन नामांच्या मध्ये. काय? दोन नामांच्या मध्ये किंवा वस्तूंच्या मध्ये. नाम, वस्तू किंवा व्यक्ती. ओके, आता अमॉंग म्हणजे काय? अनेकांमध्ये. हे जे नाम आहेत दोन पेक्षा जास्त आहेत, म्हणजेच अनेकांमध्ये. ओके, अनेकांमध्ये. बघा याचे examples. Atul sir is between Rahul and Shubham. म्हणजे अतुल सर कुठं आहेत की राहुल आणि शुभमच्या मध्ये बसलेले आहेत. बघा, इथं राहुल आहे, इथं शुभम आहे आणि इथं अतुल सर. राहुल आणि शुभम, हा लक्षात, हे बसलेले आहेत एका लाईनीने, एका लाईनीने बसलेले आहेत. अतुल सर कुठं आहेत? राहुल आणि शुभमच्या मध्ये, बरोबर. आता अमॉंगचा पहा, अनेकांमध्ये. आता इथं बरेच विद्यार्थी आहेत. ओके, त्याच्यामध्ये अतुल सर आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारला where is Atul sir, तुम्ही काय म्हणणार? Atul sir is among the students. Okay, दुसरं एक एक्झाम्पल देतो. He Disappeared among crowd. आता क्राऊड किती मोठा असतो, हा एकटाच आहे ना, त्या क्राऊडमध्ये तो एकटा दिसेनासा झाला. ओके, आलं लक्षात? बिटवीन आणि अमॉंग दोन्हींचा अर्थ काय की मध्येच. पण हे कसं आहे, दोन नाम किंवा व्यक्ती किंवा वस्तू असतील त्यावेळेस तुम्हाला बिटवीन वापरायचे आणि अनेकांमध्ये असेल तर अमॉंग. त्यानंतरचं पहा बिसाइड आणि बिसाइड्स. बघा खूप कन्फ्युजन वाला आहे, फक्त एक शब्द चेंज होतो, पूर्ण अर्थच त्याचा वेगळा होतो. हे लिहून घ्या वाटलंच तर, गडबड करू नका, व्हिडिओ पॉज करून लिहा आणि ही माहिती जर व्यवस्थित असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करू शकता. बघ बिसाइड. आता दुसरा शब्द आहे याचा काय, बिसाइड्स. या ई नंतर तुम्हाला काय एस लावायचा आहे. ह्या बिसाइडचा अर्थ काय, च्या बाजूला, आणि ह्या बिसाइडचा अर्थ काय, च्या शिवाय. बघा He came and sat beside me, म्हणजे तो आला आणि माझ्या जवळ किंवा माझ्या बाजूला येऊन बसला. तिथं अर्थ काय, च्या बाजूला. आता इथं एस लावल्यामुळे काय झालंय की याचा अर्थ च्या शिवाय. बघा एव्हरी वन पास्ट. आता ह्याचे दोन तीन अर्थ होतात, सोडून, धरून किंवा च्या शिवाय. माझा हँडरायटिंग कळणार नाही मित्रांनो, समजून घ्या थोडंसं, कारण की कसं वेळ कमी असतो त्यामुळे स्पीडमध्ये लिहावं लागतं. आता एव्हरी वन पास्ट बिसाइड्स हरी, म्हणजे हरीला सोडून सगळे पास झाले. काय, हरीला सोडून सगळे पास झाले. आलं लक्षात? बघा बिसाइड्सचे तीन अर्थ होतात, सोडून, धरून आणि च्याशिवाय. जसा अर्थ असेल त्यानुसार तुम्हाला ते लावावं लागणार. पण पहिलं तुम्हाला एक गोष्ट करायची की त्याला एस लागलाय की नाही लागला. लागला असेल तर ह्या तिन्हीपैकी एक अर्थ असू शकतो, किंवा नसेल तर फक्त बाजूला असा त्याचा अर्थ होईल. आता ह्याच्यानंतर पहा इदर आणि एनी, शेवटचा नियम आहे ह्याच्यातले. अजून शब्द आहेत भरपूर आहेत, ते तुम्हाला नेक्स्ट सेशन मध्ये मी घेईन. त्याच्यानंतर आहे इदर आणि एनी. काय इदरचा अर्थ काय होतो पहा, दोन साठी म्हणजे जेव्हा दोन व्यक्ती, दोन वस्तू किंवा दोन्ही काही गोष्टी असतील त्यावेळेस काय वापरायचंय? ईदर. आणि दोन पेक्षा जास्त असेल, काय दोन पेक्षा जास्त असेल तर काय वापरायचंय? एनी. बघा, you may select either of, वाक्यरचना बघा मग तुमच्या लक्षात येईल. You may select either of these two pens, म्हणजे you may select either म्हणजे हे दोन पेनापैकी तू एक सिलेक्ट करू शकतोस. त्याच्यानंतर पहा एनी, you may, same वाक्य, you may select any of these pens म्हणजे ह्यांच्यापैकी तू एक कुठलाही सिलेक्ट करू शकतो. पण इथं काय अनेक पेन आहे, इथं काय फक्त दोनच आहे, दोन पैकी एक, इथं अनेकांपैकी एक. आलं लक्षात? बघा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि खरंच तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माहिती शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.